महाकाव्याची आखणी र माझ्या बापाची लेखणी, मनी स्मरले जे व्यास मुनी, मनी स्मरले जे व्यास मुनी, हो मनी स्मरले जे व्यास मुनी, मनी स्मरले जे व्यास मुनी, तैसे लिही चिंतामणी, हो तैसे लिही चिंतामणी, गण त्याच्या बालपणी साऱ्या विश्वाचा तो हा धनी. महाकाव्याची आखणी र माझ्या बापाची लेखणी. महाकाव्याची आखणी र माझ्या बापाची लेखणी, महाकाव्याची आखणी र माझ्या बापाची लेखणी, मनी स्मरले जे व्यास मुनी, मनी स्मरले जे व्यास मुनी, मनी स्मरले जे व्यास मुनी, मनी स्मरले जे व्यास मुनी. महाकाव्याची आखणी र माझ्या बापाची लेखणी, महाकाव्याची आखणी र माझ्या बापाची लेखणी. महान कर्म पाळण्या मानव धर्म, करती विचार व्यास महर्षी, हो अंतरिबोध मग ते घेती शोध, मन जाणेल तो न जो स्पर्शी. पाताळ सात तीन ताल, पाताळ सात तीन ताल, शोधती हो तत्काल. या धरती भूवरती देवादिकांच्या करती, या धरती भूवरती देवादिकांच्या करती, शोध घेती हो सारे या क्षणी. महाकाव्याची आखणी र माझ्या बापाची लेखणी, महाकाव्याची आखणी र माझ्या बापाची लेखणी.
शोधित सार आला हा असा विचार, देवी पुसण्याच्या कैलासावरती, माया शिवाच्या होत्या मांडीवरती, दिव्य कैसुनी मंगल मूर्ती. विवरण करिता तो विघ्नहर्ता, होकार देतो करविता. वाचावं ऐकावं भव्य दिव्य महाकाव्य, गण त्याच्या त्या बालपणी. महाकाव्याची आखणी र माझ्या बाप्पाची लेखणी, महाकाव्याची आखणी र माझ्या बाप्पाची लेखणी.
महाकाव्याची आखणी र माझ्या बाप्पाची लेखणी, महाकाव्याची आखणी र माझ्या बाप्पाची लेखणी.
मनी स्मरले जे व्यास मुनी, मनी स्मरले जे व्यास मुनी, मनी स्मरले जे व्यास मुनी, मनी स्मरले जे व्यास मुनी. महाकाव्याची
आखणी र माझ्या बाप्पाची लेखणी, महाकाव्याची आखणी र माझ्या बाप्पाची लेखणी, महाकाव्याची आखणी र माझ्या बाप्पाची लेखणी, महाकाव्याची आखणी र माझ्या बाप्पाची लेखणी.
ज्या वेळेला महाभारत घडलं, ह्या हिंदू धर्मातलं सर्वात मोठं महाकाव्यरूपी हा ग्रंथ घडला, जो महर्षी व्यास मुनींनी फक्त मनामध्ये विचार केला आणि तो लिहिला बाप्पाने, आणि तो इतक्या तीव्रतेने लिहिला की एक संदर्भ ग्रंथ असा सांगतो, एकदंतजी जो दात तोडला ते वेगळी कथा असली तरी ज्या वेळेला लेखणी तुटली लिहून लिहून, त्यावेळेला त्याने आपला दात परत तोडला होता आणि त्याने तो लिहिलं होतं. तर असे महाकाव्य महाभारत, मानवाचा जन्म कसा असावा हे सांगणारा ग्रंथ हे लिहिलं माझ्या बाप्पानं, तो गण तुमच्या चरणाशी सादर केला.